नमस्कार मित्रांनो, VIDRBHACHA KHADAD AMUमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज आपण बनवूया चिकन 65. तर इथे मी चिकन घेतलेलं आहे आणि हे चिकन बिना हड्डीचं आहे. चिकन 65 बनवण्यासाठी मी इथे अर्धा चमच तिखट टाकून घेत आहे, अर्धा चमच धनेपूड टाकून घेत आहे, चवीनुसार मीठ टाकून घेत आहे आणि आता यामध्ये चिकन 65 मसाला टाकून घेत आहे. आणि आता यामध्ये कॉर्नफ्लॉवरसुद्धा टाकून घेत आहे 2 चम्मच आणि थोडासा गरम मसालासुद्धा टाकून घेत आहे. अर्धा लिंबू घेतलेला आहे मी, त्याचा रससुद्धा टाकून घेणार आहे यामध्ये. चिकन 65मध्ये तुम्ही लिंबूच्या ऐवजी दहीचासुद्धा वापर करू शकता. आणि हे चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहे मी. तुम्ही बघू शकता इथे आपलं मिक्स करणं चालू आहे. तर आणि मी इकडे तेलसुद्धा गरम व्हायला ठेवलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे चांगल्या प्रकारे मिक्स झालेलं आहे आपले चिकन मसाल्यामध्ये आणि तेलसुद्धा तापलेलं आहे. तर चला आता आपण फ्राय करून घेऊया. अशा प्रकारे मी एक एक पीस टाकून घेत आहे कढईमध्ये. अशा प्रकारे मी यामध्ये पीस टाकून घेतलेले आहे आणि चांगल्या प्रकारे ते तेलामध्ये फ्रायसुद्धा होत आहे. चिकन 65 बनवण्यासाठी यामध्ये बिना हड्डीचेच पीस लागतात. आणि मी पलटून घेणार आहे.
तर तुम्ही बघू शकता इथे आपले पीसचे कलरसुद्धा बदललेला आहे. चांगल्या प्रकारे कुरकुरीत होईपर्यंत आपण फ्राय करून घेणार आहे. तर आता मी हे पीस एका ताटामध्ये काढून घेत आहे आणि हे आपल्या चांगल्या प्रकारे फ्राय झालेले आहे. आणि बाकीचे राहिलेले पीस ते सुद्धा मी सेम प्रोसेसने फ्राय करून घेणार आहे. तर अशा प्रकारे आपलं चिकन 65 तयार झालेलं आहे. आणि आता यामध्ये मी कढीपत्तासुद्धा तळून घेतलेला आहे आणि यामध्ये टाकतसुद्धा आहे मी. अशाच नवीन नवीन आणि चांगल्या रेसिपी बघण्यासाठी VIDRBHACHA KHADAD AMU या चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.